समितीचे उपाध्यक्ष आपल्या सोबत आहेत Gahininath Ausekar महाराज. औसेकरजी, सध्या वारकऱ्यांची संख्या खूप वाढलेली दिसते. जवळपास प्रशासकीय आकडेवारी जी सांगितली जाते ती 20 ते 22 लाख वारकरी यंदाच्या वर्षी पंढरीला भेट देत आहेत. अचानकपणे हा आकडा वाढण्याचं नेमकं कारण काय वाटतंय?
त्याची अनेक कारणं आहेत. पहिलं कारण आहे की गेल्या अनेक वर्षाच्या नंतर यावर्षी मृगात पाऊस झाला, पहिलं कारण. दुसरं, मंदिराचं संवर्धन झालेलं आहे, जतन झालेलं आहे, संगोपन झालेलं आहे. ते कशा पद्धतीनं केलं गेलेलं आहे, जुनं मंदिर कशा पद्धतीचं होतं आणि ते आपण पाहत आहोत ते कसं असेल हे सुद्धा पाहण्यासाठी वारकरी उत्सुक आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, गेल्या जो करोनाचा एक खूप बॅड पॅच आला होता त्या बॅड पॅचमध्ये खूप लोकांच्या वाऱ्या चुकलेल्या आहेत आणि यावेळेस महाराष्ट्र शासनानेही लोकांना अनेक पद्धतीनं सवलती दिलेल्या आहेत, ज्या सवलतीमध्ये वयोवृद्धांची सवलत असेल, ज्येष्ठ नागरिकांची सवलत असेल, त्याचाही फायदा लोक घेऊन यावर्षी वारीला येत आहेत.
साधारण किती टक्के संख्या वाढलेली वाटते वारकऱ्यांची, तुमचं काय अनुमान आहे?
1.5 पटीनं तरी संख्या निश्चितच वाढलेली आहे. कारण आम्ही ज्यावेळेस आमच्या मंदिर समितीने एकूण 12 पत्राशेड उभा केले गेलेले आहेत, तर 7 तारखेला ज्यावेळेस दर्शन चालू झाले, आजपर्यंत कधी नाही ते पहिल्याच दिवशी पत्राशेड क्रमांक 6 भरले होते. जे पत्रा भूतनाथाच्या मंदिरापर्यंतच आमची बारी जाते किंवा पत्राशेड क्रमांक 1 पर्यंत जातो. पण आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर गोपाळपूरच्या पुढेही लाईन गेलेली आहे. एवढी लाईन फार क्वचितच जात असते.
बरं, एवढ्या मोठ्या संख्येने येणाऱ्या वारकऱ्यांना, प्रत्येक वारकऱ्याला इच्छा असते की मला पांडुरंगाच्या पायावर माझं डोकं ठेकवता आलं पाहिजे, तर त्या दृष्टीने आपण काय सुविधा निर्माण केलेली आहे? किती तास, 24 तास दर्शन सुरू आहे का? किती तास विश्रांती देण्यात येते?
नाही, एकूण 24 तासातील 22 तास दर्शन चालू असतं आणि ते 2 तास म्हणजे काही काळ देवाच्या नित्यपूजेसाठी जातो, देवाच्या नैवेद्यासाठी जातो व देवाला सायंकाळी गंधाक्षतेसाठी जातो. हा एकूण जर काळ काढला तर 2 तासाचा पूर्ण अवधी जातो आणि इतर 22 तास देवाचा पलंग 7 जुलै रोजी निघाला. 26 जुलैपर्यंत जोपर्यंत प्रक्षाळ पूजा होत नाही तोपर्यंत भगवंताचं 24 तास दर्शन चालू होतं. आता आपण दुसरा एक खूप छान प्रश्न विचारला. प्रत्येकाची इच्छा असते की आता कुठे धावे मन तुझे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला, अवघा झालाची आनंद. पांडुरंगाच्या पायावर आपण आपलं हे मस्तक टिकवलं पाहिजे. पण ह्या गर्दीला पाहून पंढरीत अशी पद्धत आहे. पहिला सुरू तुकोबारायने आम्हाला सांगितलंय, तुका म्हणे मोक्ष देखलिया कळस, कळस बघितल्यावर आम्हाला मोक्ष मिळतो. म्हणून पहिला सुरू माणूस कळसाचं दर्शन घेतो. पुन्हा जर चरण दर्शन जर मिळत नसेल तर तो मुखदर्शन घेतो. मुखदर्शन जर मिळत नसेल तर नामदेव पायरीचं दर्शन घेतो. आणि नामदेव पायरीचं जरी दर्शन नाही जरी मिळालं तरी मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. कारण तुम्ही म्हणताल की त्या वारकऱ्याच्या पायाच्या मस्तकावर काय आहे? देव इच्छी रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे, तयांच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. हे वैष्णवांच्या चरणाचं इतकं मोठं महात्म्य आहे. म्हणून मस्तक हे पायावरी, यापैकी कुठे जरी त्याचं मस्तक पडलं तर ते श्री विठ्ठलाच्याच पायावर पडलं अशी वारकऱ्याची धारणा असते.
मात्र हे सगळं असलं तरी सुद्धा शासकीय महापूजेचा अवधी, त्यातून विठ्ठल भक्तांना दर्शनासाठी असणारी घाई, हे सगळं व्यवस्थापन मंदिर समिती नेमकं कसं करते आहे?
अतिशय सुंदर व्यवस्थापन मंदिरे समितीनं केली गेलेली आहे. मंदिर प्रशासन आणि मंदिर समिती या सगळ्या गोष्टीचं अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांनी नियोजन केलं गेलेलं आहे. याच्यामध्ये प्रथमतः मंदिर समितीचं कर्तव्य असं आहे की वारकऱ्यांना सुलभ दर्शन कसे होईल हे पाहत आहे. तर सुलभ दर्शनासाठी मंदिरे समितीने 12 पत्राशेड क्रमांक उभा केले गेलेले आहेत. त्याच्यापुढे गोपाळपूरपर्यंत त्यांनी लाईन घेऊन गेलेली आहे. त्याच्यामध्ये सिक्युरिटी गार्ड्स ठेवलेले आहेत. त्यांना पावसाचा आणि वाऱ्याचा त्रास होऊ नये म्हणून वर त्यांना छत केले गेलेले आहे. पुन्हा मध्ये कोणी घुसखोरी होऊ नये म्हणून त्याला कमांडोज उभा केले गेलेले आहेत. त्यांना मध्ये जर घुसखोरी करणार जर असेल तर मध्ये कॅमेरेज लावले गेलेले आहेत. त्यांना सफोकेशन होऊ नये म्हणून आपण कूलर्स लावलेले आहेत, पंखे लावलेले आहेत. त्यांना मध्ये वॉशरूमची व्यवस्था केली गेलेली आहे, चहाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. विशेषतः यावेळेस आमच्या मंदिर समितीचे नवीन कार्यकारी अधिकारी आलेत आदरणीय शेळके साहेब, त्यांनी वारकऱ्यांना चिरटांचा डासांचाही त्रास होऊ नये म्हणून एक वेगळी मशीन त्यांनी तिथं बसवलेली आहे. त्यामुळे खरे तर मंदिर समितीचे व प्रशासनाचे आभार मानले पाहिजेत. यावेळेस खूप चांगली व्यवस्था मंदिर समितीने केली आहे. पण काही काही वेळेस पाऊस खूप येतो, ज्या गोष्टी निसर्गावर अवलंबून आहेत त्याला आपण काही करू शकत नाही. पण मंदिरे समितीने जास्तीत जास्त सुलभ दर्शन व सुव्यवस्था करायचा प्रयत्न केला.